Audio Jungle.
केवळ अकरा हजारांनी निवडून आलेल्या जयंतरावांना आर आर पाटलांचं पोरगं आमदार झालंय, पण आपलं का नाही झालं याची चिंता सतावत असल्याचा हल्लाबोल आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलाय. दोन राजकीय पुढारी म्हणजे सांगली जिल्हा नसून बारा बलुतेदार लोकांचा हा जिल्हा आहे. पण या जिल्ह्याच्या दुष्काळी पूर्व भागावर याच प्रस्थापित नेत्यांनी आत्तापर्यंत अन्याय केला अशी टीका जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी केली. सांगलीतील स्टेशन चौकात सांगली जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं जतचे आमदार गोपीचंद पडळकर, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ व सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर बोलत होते. सभेला सत्कार समितीचे स्वागताध्यक्ष तात्यासाहेब गडदे, माजी आमदार दिनकर पाटील, पैलवान पृथ्वीराज पवार, माजी महापौर संगीता खोत आदी उपस्थित होते.
आता जिल्ह्यामध्ये एक चांगलं संघटन होण्याची आवश्यकता आहे, कारण नव्वदचे काय टीम होती ती आता राजकारणातून बाहेर पडते, नवीन टीम आली. नव्वदचा आमदार एकटा जयंतराव आहे, अकरा हजारांनी निवडून आल्यामुळं तो पडल्यासारखा आहे. आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे की आर आरचा पोरगा आमदार झाला आणि माझा पोरगा आमदार होत नाही, ह्याचं टेन्शन सगळ्यात जास्त जयंतरावला आहे. आणखी काही नेत्यांना पण त्यांचं नावं घ्यायला नको, हे लगेच स्फोट करतात राज्यामध्ये. आर आर बरोबर असणाऱ्या अनेक पुढाऱ्यांचं दुखणं हे आहे की आर आरचं पोरगा आमदार झालं मग आमचं कसं होणार, तुमचं कसं होणार? तुमची लायकी, तुमची क्षमता, तुम्ही काम केलेलं. जतमध्ये पण त्यांनी जतमध्ये पण चाचपणी केली होती माझ्या अगोदर. त्यांचं ती एजन्सी बिजन्सी, ते फार हुशार माणूस आहे. एजन्सीचा रिपोर्ट आला नापास पूर्ण, काही जरी केलं तर काही होत नाही. परत त्यांनी हातकलंगले लोकसभेचा सर्वे केला, नापास. सांगलीत पुडी सोडली, लोकसभेला इकडे उभा राहणार आहे, ह्या पार्टीत येणार, होत नाही, शक्य नाही. सत्ता आणि पैसा या मस्तीवरती राजकारण करायची आता वेळ गेलेली आहे, वेळ संपलेली आहे. सत्ता आणि पैशावरचं जर राजकारण असतं तर हा गोपीचंद आमदार होऊ शकला नसता. लोकांच्या हातामध्ये ह्या सगळ्या विषय गेलेले आहेत, लोकांच्या हातामध्ये ह्या निवडणुका गेलेल्या आहेत.